राम राम.
हा, राम राम. काय इकडे आले तुम्ही साहेब?
मी इकडे मोर बघायला शेतात आहे.
मोर बघायला. सकाळी मोर दिसता का?
हा, सकाळी सकाळी येतात, चरायला उतरतात.
तर हे शिवा पाटील, शिवाजी दौलत पाटील, तर हे मला सांगितलं यांनी की इथं मोर येतात, म्हणून मी आता मोर बघणार आहे आणि आपल्याला सर्वांना दाखवणार आहे मित्रांनो. तर चला आपण मित्रांनो, मोर बघायचे का तुम्हाला? तर आपलं खरं नशीब आज असेल तर आपल्याला मोर हे दिसतील अशी आशा बाळगतो. आणि हे शिवा पाटील आपल्याला इथं मोराचं दर्शन करवतील. सूर्याचं दर्शन घेऊन नमस्कार करून आपण चला पक्ष्यांचा राजा मोर.
आवाज आवाज
आवाज येतोय का? कारण आपल्याला जास्त शोर करावा लागणार नाही, कारण त्यांनी आवाज जर बघितला तर ते ही घाबरट जात असते, लाजाळू जात असते पक्षाची. बघा, आपलं नशीब जर बलवत्तर असेल तर मोराचं दर्शन होईल. बघूया आता.
बघा मित्रांनो, म्याव आवाज येतोय. मोराचा आवाज म्याव म्हणून येतो, मांजरीसारखा आवाज असतो. इकडे आला आवाज. का आवाजानेच आता समाधान मानावं लागेल का त्याचं दर्शन आपल्याला दिसेल? आता ते वेळच सांगणार. आई बघा बघा मित्रांनो, उडाला ना, गेला तिकडे. कारण ही जात मी पहिल्याच अगोदरच सांगितलं तुम्हाला, ही लाजाळू जात.
बाकी कुठे उडलो हो.
हा
हा हा हा बाई
आहे बघा मित्रांनो, हे बघा मोर
मुली गेल्या पैसे जायला गेला बाकीचे बसले
कुठे बसले.
झाडा बसली आणि झाडा फोटो काढायला गेला.
हा, त्यांना सासूल लागला ना तर मग ते बरोबर.
मुलाला
हा बघ ते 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 हे बघा बघा मित्रांनो, हे मोर उडाले.
ते बघ.
हा बघा, आपण प्रयत्न करू त्यांना जवळ बघण्याचा. हे बघा. नमस्कार मित्रांनो, आपण आज Anmol jivan B R Patil या चॅनलतर्फे आपले शेतकरी मुक्काम पोस्ट नावरे, तालुका यावल, जिल्हा जळगाव येथील शिवा पाटील यांना मी आपण भेटतोय.
नमस्कार पाटील.
आणि त्यांनी मला सांगितलं, मी व्हिडिओमध्ये वर्णन केलंच आहे की त्यांनी मला सांगितलं की इकडे मोर येतात म्हणून आम्ही इथं आलो आहेत. तर मोराबद्दल शिवा पाटील तुम्हाला काय वाटतं?
ते येतात पण ते कसं घाबरट पक्षी पाटील, ते उठून चालायला लागले का पडून जातो.
हम्म
घाबरट पक्षी ते माणसं दिसले की उडून जातात.
पळून जातं. आपण खूप प्रयत्न केले, त्यांचा आवाज तर आला, पण आपल्याला त्यांचं दर्शन कॅमेऱ्यात कॅच झालं की नाही झालं मी आता शोधून काढतो.
हो, पण ते ते उडून गेले.
कॅच झालं असेल तर जरूर आपल्याला दाखवेल. पण मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. तुम्हाला कसं वाटतं की लोक त्याची शिकार करतात किंवा लोक आज तर कायदा नाही त्याला मारायचा, पण मोराला वाचवायला पाहिजे का?
वाचवायला पाहिजे त्याला. खूप चांगला पक्षी आहे ते, राष्ट्रीय पक्षी आपला, एकदम सुंदरता आहे.
ओके, म्हणजे सगळ्यात सुंदर पक्षी मोर आहे.
मोर आहे.
त्याचा पिसारा हा खूप मोठा असतो.
हां, आणि त्याचा आवाज खूप गोड आहे ना, एकदम ऐकायला बी छान वाटतो.
हा, म्हणून आपण या व्हिडिओमध्ये त्याचा आवाज ऐकला आणि जर त्याचं कॅच झालं असेल कॅमेऱ्यामध्ये तर जरूर आपल्याला दर्शन मिळेल मित्रांनो. आणि एक सांगा, तुमच्या या शिवारात मोर कधीपासून यायला लागले?
पहिल्यापासून इकडे भरपूर आहे इकडे, भरपूर भरपूर.
भरपूर आहेत का? म्हणजे किती असा थवा थवाचा थवा आहेत?
हो, ते तर शंभर शंभर पन्नास पन्नास साठ साठ हे खट्टे आहेत.
अरे वा वा, म्हणजे एवढे मोर आहेत या जंगलात.
खूप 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 आहे इकडे, भरपूर आहे.
अच्छा अच्छा, मग त्यांचं काही असं असतं, शास्त्र असतं का काही आवाजाने ते बोलवतात?
ते ज्यांच्या त्यांच्या आवाजाने जमा होतात. ते एक जर फुटलं समजा, त्यांचं कडं फुटलं तर इकडचा टोका देईन तिकडचा, ते एका जमा होता एका ठिकाणी.
हा, असं असं, म्हणजे सगळे ते
सुना सुनावा पैसे जिथे चाल.
साथ घालतात एकमेकांना की या इथं सुनाव आहे, जिथं माणूस चिट दिसलं नाही.
हां हां, सुना तिथेच चाल. ते उंच झाडावरून बघता अगोदर इथे कोणी आहे का, त्याच जगात जिथे माणसं ती जाणार नाही. ते दुरून एकदम मला असतात ते,
अच्छा अच्छा, लाजाळू पक्षी म्हणजे हा. असं असं, म्हणून मित्रांनो बघा, हा असा पक्षी आहे, लाजाळू आहे, पण तो सापाला घाबरत नाही, सापाला खाऊन जाणारा पक्षी आहे.
दुरून बघून मग उतरतात.
पण आज आपल्याला या निसर्गामध्ये साप पण पाहिजे, सगळे ज जीव वन्यजीव पाहिजेत आणि तेव्हा तेव्हाच आपली ही निसर्गाची सुंदरता वाढते. तर साहेब, तुम्ही लोकांना, शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता? लोकांना काय सांगू शकता की आपले राष्ट्रीय पक्षी किंवा सगळे पक्षी हे प्राणी,
नाही, त्याच्या सगळे प्रेम करायला पाहिजे, मारायला नको त्याला. ते चांगलं.
वा वा, म्हणजे पक्षी हा वाचायला पाहिजे, आपली देशाची शान आहे.
हां, मग मग आणि त्यातून खूप चांगला आहे ना ते.
मोर हा पक्ष्यांचा राजा पण आहे, बरोबर.
हो हो.
तर तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला आणि तुम्ही खूप प्रयत्न करून मला व्हिडिओमध्ये तुमचं दाखवलंच आहे की किती तुम्ही उतार चढाव बघितले, काटे झुळप्यातून आपण निघालो, पण आपल्याला मोर बघायचा होता. तर चला मित्रांनो, आज मोराचा आवाज पण ऐकला आपण आणि मोराचं दर्शन कदाचित जर कॅच झालं असेल तर ठीक आहे, पण कदाचित पुढच्या व्हिडिओला तुम्हाला जरूर मोर जवळून दाखवेल आणि अनेक दाखवेल. ठीक आहे, नमस्कार मित्रांनो, मी बी आर पाटील बोलतोय.
नमस्कार पाटील.
मित्रांनो, आज मी साकळी सिरसाट, तालुका यावल आणि जिल्हा जळगाव हे गाव हे आणि या गावातील शिवारात, शेतीच्या शिवारात मी उभा आहे आणि मोराचं दर्शन आपल्याला घडवणार होतो.
या शिवारात
त्याचा आवाज आपण कॅचअप केला आहे, पण कॅमेऱ्यात आला की नाही आला मोर ते निश्चित सांगू शकत नाही. असेल तर तुम्हाला जरूर त्याचं दर्शन दिसेल, पण आवाज बऱ्याच मोरांचा दिसला. आणि विशेष म्हणजे शिवा पाटीलने आज खूप मेहनत केली आणि आपल्याला ते मोराचे दर्शन किंवा मोराचं मोर आपल्याला दिसायला पाहिजे हे प्रयत्न केले, त्यामुळे त्यांचे पहिले आभार. आणि या ह्या शेतीमध्ये मोर अनेक येतात हे तुम्हाला त्यांनी सांगितलंच, म्हणून मी त्यांचे आभार मानतो. आणि YouTube channel B R Patil Anmol Jeevan B R Patil या चॅनलवर आपले आपण स्वागत करतो. आणि खरंच असे व्हिडिओ आपण बघत राहा, निसर्गाचं सौंदर्य हे वाढत कसं राहील हे प्रयत्न करा. धन्यवाद.